लोकांना कळत आहे, अजिबात त्यांना समजत नाहीये. आज एक महिना झाला त्याला उपोषण करताना. लास्ट टाइम मंत्रालयात पाडला होता, त्याच्यानंतर मंत्री महोदय त्याच्याकडे गेले होते, घरी गेले होते, आश्वासन दिलं होतं की आम्ही करू तुमचं सगळं, जे काय तुम्ही प्रोजेक्ट केलंय तुमचं रिकग्निशन करू, तुमचं आहे, तुमचं प्रोजेक्ट आहे, आम्ही करू, पण काहीच ते करत नाहीये. आता आज त्याचे महिन्याचे हाल झाले. मंत्री महोदय तुम्हाला मिस्टेक सांगतेय, त्याला तो वैकुंठला गेलाच ना, मी तो सोडणार नाही कोणालाही. कारण किती त्रास असतो त्याला, तुम्हाला काहीच कोणाला कळत नाही तो किती त्रास
ताई, काय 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 मागणी तुमची, त्यांची मागणी काय होती आणि काय झालं?
मागणी अशी काहीच नाही सर. तुमचं आमचं जे प्रोजेक्ट चालू होतं मिशन नेक्स्ट चेन स्वच्छता मॉनिटर, ते त्यांनी स्मॉल प्रोजेक्ट सुरू केलं होतं. केसरकर साहेबांना आवडलं, त्यांनी माझी शाळा सुंदर शाळामध्ये ते घेतलं. घेतल्यानंतर त्यांनी म्हटलं की 2 कोटी रुपये तुमचे आम्ही सँक्शन करतोय, तुम्ही करा. ते पूर्ण प्रोजेक्ट झाला, संपला, सगळं केलं, पण पैसे काही दिले नाही. त्याला रेसिग्नेशन दिलं नाही की ते प्रोजेक्ट रोहित आर्यांचं आहे, कुठेही त्याचं नाव नाही, काहीच नाही. चला, आम्ही म्हणतो ठीक आहे, काय आता नवीन प्रोजेक्ट सुरू करतो, सेम प्रोजेक्ट. आता तुम्ही बघितलं ना, GR बघितलंच ना तुम्ही, त्याच्यामध्ये पण PMC स्वच्छता मॉनिटर आहे उल्लेख केलेला आहे, पण अजूनही ते लोक काहीही करत नाहीये. एक महिना झाला त्याला उपोषण करताना, त्याला रिकग्निशन ते लोक देत नाहीये. पैसे तर सोडा, चला.